हाय, हॅलो आणि नमस्कार. मी आहे मयुरी आणि Y T Mayuri या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये या ज्या सगळ्या साड्या आहेत या डेली वेअरच्या साड्या आहेत आणि खूप छान सुंदर अशा साड्या आहेत. काही शिफॉनच्या आहेत, काही कॉटनच्या आहेत, जास्त करून शिफॉनच्या ह्या साड्या आहेत. आणि या ज्या साड्या असतात ना शिफॉनच्या, त्या डेली वेअरसाठी खूप जास्त छान असतात. तुम्ही बाहेर जात असाल कुठे जवळपास मार्केटमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि खूप छान अशा क्वालिटीच्या अशा ह्या शिफॉनच्या साड्या असतात. शिफॉन मटेरियल हे छानच असते आणि ह्या ज्या सगळ्या साड्या आहेत या व्हिडिओमधल्या अंडर फाय हंड्रेड आहे, म्हणजेच पाचशे रुपयाच्या आतील या ज्या आहेत त्या साड्या आहेत. मस्त डिस्काउंट सुरू आहे मीशोवर, जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही घेऊ शकता. आणि हे जे आहेत सगळ्या बघा खूपच छान छान प्रिंट आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर आणि तुम्ही जर घातली तेव्हा खूप सुंदर अशी अशी साडी दिसेल आणि छान क्वालिटीच्या अशा साड्या आहेत. वेगवेगळ्या पॅटर्नच्या साड्या आहेत, काही प्लेन साड्या आहेत त्या तर खूप छान दिसतात. ज्या प्लेन साड्या आहेत ना तुम्ही फंक्शनमध्ये सुद्धा त्याच्यावर छान ज्वेलरी घालून त्याचा लुक बढिया तुम्ही करून तुम्ही कुठल्याही फंक्शनमध्ये जाऊ शकता. तुम्ही बघू शकता या ज्या सगळ्या आहेत वेगवेगळ्या प्रिंटच्या साड्या आहेत आणि शिफॉनच्या साड्या आहेत आणि या ज्या साड्या आहेत खूप सॉफ्ट असतात शिफॉनच्या साड्या आणि घालायलासुद्धा एकदम कम्फर्टेबल असतं, म्हणजे असं रुतत वगैरे नाही. त्याच्यामुळे या ज्या साड्या आहेत त्या तुम्ही ऑफिसमध्ये किंवा डेली वेअर म्हणून वापरू शकता. डेली यूजसाठी या ज्या सगळ्या साड्या आहेत त्या तुम्ही वापरू शकता, जेणेकरून या साड्या तुम्ही घातल्यावर नेसल्यावर खूप कम्फर्टेबल फील कराल. आणि या ज्या आहेत साड्या एकदम कमी किमतीच्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या नवीन रोज या ज्या आहेत त्या साड्या घालता येणार, कारण की कमी किमतीमध्ये आहे तर तुम्ही जास्त साड्या घेऊ शकता. ज्या ज्या आवडल्या त्या त्या तुम्ही साड्या घेऊ शकता. त्याच्यामुळे तुम्ही नक्की घ्या आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, वाटलं तर तुम्ही त्या लिंकवर क्लिक करा आणि कुठली यापैकी आवडली साडी ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला आणि जर या साड्या आवडल्या तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. त्याचबरोबर जी बेल बटन असते त्याच्यावर नक्की क्लिक करा. त्याच्यामुळे काय होईल, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या व्हिडिओचं जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. त्याच्यामुळे तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.